News Maharashtra K9, आवाज जनतेचा. अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे येथे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या यार्डवर आज रोजी माजी आमदार वीरेंद्र भाऊ जगताप यांच्या हस्ते नवीन हंगामातील तूर खरेदीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी परसोडी येथील शेतकरी सुमित गावंडे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच नवीन हंगामातील तुरीला 9100 रुपये दर प्राप्त झाला असून स्थानिक कृषी उत्पन्न बाजार समिती धामणगाव रेल्वे येथे नवीन तूर खरेदी शुभारंभ झाला. यावेळी मुहूर्तावर सुनील गावंडे यांच्या तुरीला 9100 रुपये भाव प्राप्त झाला असून मे माधव ट्रेडर्स यांच्या अडतमध्ये असलेल्या खरेदीदार मनीष केला त्यांच्या खरेदीमध्ये हा शुभारंभ करण्यात आला. शेतकरी विजय गुडदे आणि आडते संतोष लाहोटी, खरेदीदार मनीष केला यांनी खरेदी केली. शेतकरी अनिल धांडे, आडते नंदू राठी, खरेदीदार संजय अग्रवाल यांनी केली. यावेळी उपस्थित सभापती सौ कविताताई श्रीकांत गावंडे, उपसभापती मंगेशभाऊ बोबडे, संचालक सौ चंदाताई निस्ताने, प्रमोदभाऊ भुतडा, सचिनभाऊ सामोसे, संदीप दावेदार तसेच समितीचे कर्मचारी सचिव प्रवीण वानखडे, यार्ड इन्चार्ज संजय भाऊ तुपसुंदरे, दिनेश गोमासे, राजेश तायडे, दिलीप पाटील, नितीन मांडवगणे, भूषण जुमडे, नाना गाडेकर, सर्व कर्मचारी उपस्थित होते. News Maharashtra K9 साठी प्रतिनिधी अरुण डोंगरदिवे, अमरावती. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.